आज आपण अजिबात तेलकट न होणारी मस्त खुसखुशीत अशी कडाकणी पाहणार आहोत. प्रत्येकाच्या रूढी परंपरेनुसार नवरात्रीमध्ये पाचव्या माळेला किंवा सातव्या, आठव्या किंवा नवव्या माळेला कडाकणी ही बनवलीच जाते. 100% खुसखुशीत आणि कमी तेलकट अशी ही कडाकणी बनवण्यासाठी येथे आपण एक खास ट्रिक वापरणार आहोत आणि अचूक प्रमाणामध्ये ही कडाकणी बनवणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही ते पाहू शकता कडाकणी किती खुसखुशीत अशी झालेली आहे आणि कोणीही बनवू शकेल, अगदी नवशिकेही बनवू शकतील अशी ही रेसिपी आहे. तर एका बाउलमध्ये येथे एक मोठी वाटी मी येथे मैदा घेतलेला आहे, बरोबर 1 कप होतो. आता यामध्येच आपल्याला पाव कप म्हणजेच पाव वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. जर मोठा रवा असेल तर तुम्ही मिक्सरमधून बारीक असा फिरवून घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये पाव वाटीला 1-2 चमचे जो पोह्याचा चमचा असतो तो 2 चमचे एक्स्ट्रा येथे मी पिठी साखर घेतलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळं जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये जो आपला तेलाचा चमचा असतो त्याने 1.5 चमचा तेल मी कडकडीत येथे गरम करून घेतलेलं आहे आणि कडकडीत गरम केलेलं तेल आपल्याला यामध्ये घालायचं आहे, कारण आपल्याला कडाकणी एकदम खुसखुशीत अशी बनवायची आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला हलक्या हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तेल थोडं गरम असतं. तर इथे तुम्ही पाहू शकता ऑलमोस्ट सगळं मी चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने पिठाची मूठ वळली गेली पाहिजे, म्हणजे ते आपलं मोहन व्यवस्थित आहे. आणि आता यानंतर यामध्ये येथे मी पाऊण वाटी म्हणजेच पाऊण कप दूध घेतलेलं आहे नॉर्मल टेम्परेचरचं. तर हे दूध मी थोडं थोडं करत यामध्ये घालते, म्हणजे नेमका आपल्याला अंदाज येतो. आता हे जसजसं दूध लागेल त्या पद्धतीने घालत आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर इथे मी पाऊण वाटी दूध घेतलं होतं, मला त्यातलं अर्धी वाटी दूध लागलेलं आहे. तर इथे पाव वाटी दूध शिल्लक राहिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर थोडंसं जास्तही घट्ट नाही, थोडंसं मी सैलसर असं मळून घेतलेलं आहे, कारण थोड्या वेळानंतर पुन्हा रवा भिजतो आणि हे पीठ घट्ट होतं. आता हे चांगलं 2 मिनटं मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळून झालं की एक तासभर तरी आपल्याला तसंच ही कणिक ठेवून द्यायची आहे, म्हणजे रवा छान असा भिजला जातो. तर एक तासाभरानंतर तुम्ही पाहू शकता कणिक चांगली अशी भिजलेली आहे, हलकीशी घट्टसर झालेली आहे. आता हा जो बत्ता असतो आपल्या घरी सगळ्यांच्या उपलब्ध असतो, त्याने आता हे जे पीठ आहे ते ठेचून घ्यायचं आहे. याने काय होईल, पीठ चांगलं असं हलकं होईल आणि आपल्या कडाकण्या आणखीनच खुसखुशीत होण्यासाठी मदत होते. तर एक 2 मिनटं आपल्याला आलटून पालटून पीठ हे चांगलं असं ठेचून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने.
तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. आता हे जे पीठ आहे ते चांगलं असं ठेचून झालेलं आहे. पुन्हा एकदा चांगलं असं मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक दोन समान भागामध्ये याचे मी गोळे तयार करून घेते. तर याचे आपल्याला छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने रोल तयार करून घ्यायचा आहे आणि चाकूच्या साहाय्याने आपल्याला याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. मीडियम मीडियम साईजमध्ये हे गोळे आपण तयार करून घेणार आहोत. तर दुसऱ्या गोळ्याचे देखील मी असेच गोळे तयार करून घेते. हे पहा, जवळपास 20 ते 25 गोळे तयार होतात. एक छोट्याशा प्लेटमध्ये मी थोडासा मैदा घेतलेला आहे आणि हा जो गोळा आहे तो मैद्यामध्ये घोळवायचा आणि आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे. तर ही पारी लाटताना एकदम पातळ लाटायची आहे, अजिबात जाडसर करायची नाही. जर तुम्ही जाडसर केली तर पुरीप्रमाणे ही पारी फुगते आणि थोड्या वेळानंतर एकदम मऊ पडतात ह्या कडाकण्या. त्यामुळे जितकं जमेल तितकं एकदम पातळ असं ही पारी लाटून घ्यायची आहे. जसं आपण उडदाचा पापड लाटतो त्या पद्धतीने एकदम पातळ लाटून घ्यायचे. तर जे कडाकणीचा साचा भेटतो त्याने देखील तुम्ही याला शेप देऊ शकता. तर इथे माझा करंजीचा साचा आहे तर त्यानेच मी याला शेप देते. तर ही जी पारी आहे ती अशा पद्धतीने दोन भाग करते आणि त्या साच्यावर ठेवून याला मी आकार देते. तुमच्याकडे जर कडाकणीचा साचा असेल तर उत्तमच, किंवा एखादी छोटीशी प्लेट असेल काटेरी काटांची त्याने देखील तुम्ही याला शेप देऊ शकता. तर ते तुम्ही पाहू शकता, मस्त याला शेप झालेला आहे. तर हवं तर पुन्हा एकदा एक दोन वेळा लाटणं फिरवून पुन्हा एकदा ही पारी आहे ते एकदम पातळ बनवू शकता. तर लाटताना नेहमी लक्षात ठेवायचं की एकदम पातळ पारी लाटली गेली पाहिजे, तरच आपली कडाकणी ही परफेक्ट होते. तर दुसरा गोळा देखील आपण अशाच पद्धतीने एकदम पातळ असा लाटून घेणार आहोत. एकदम पातळ पारी तयार करून घ्यायची आहे. पुन्हा एकदा साच्याच्या साहाय्याने याला छान असा आकार देऊयात आणि आता ही पारी मी पुन्हा एकदा हलक्या हाताने लाटून घेते. आता नेक्स्ट स्टेपमध्ये एका कढईमध्ये तेल चांगलं असं गरम झालेलं आहे. तेल मध्यमच गरम करायचं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. जास्त हाय फ्लेमवर जर आपण ही कडाकणी तळली तर ती करपून जाण्याची शक्यता असते आणि त्यातल्या त्यात आपण साखर देखील यामध्ये वापरलेली आहे, तर त्यामुळे कलर एकदमच डार्क होतो. त्यामुळे लो टू मीडियम गॅसवर अगदी एक 30 सेकंदामध्ये आपल्या ह्या ज्या कडाकण्या आहेत त्या छानपैकी तळून तयार होतात. हे पहा, आता सगळ्या ज्या आपल्या ह्या कडाकण्या आहेत त्या अशाच पद्धतीने आपण तळून घेऊया. अगदी फटाफट 25 ते 30 सेकंदामध्ये आपल्या ह्या ज्या कडाकण्या आहेत त्या एकदम व्यवस्थित तळून निघतात. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. आणि आता बघता बघता आपली दुसरी कडाकणी देखील छान अशी तळून तयार झालेली आहे. तर दिलेल्या साहित्यामध्ये माझ्या 25 कडाकण्या झालेल्या आहेत आणि आता नुकत्याच मी ते तळलेल्या आहेत आणि लगेचच तुम्हाला मी दाखवतोय. तर इथे तुम्ही पाहू शकता अजिबात तेलकट नाही आहेत आपल्या या कडाकण्या. आणि बाकीच्यासुद्धा मी अशाच तळून घेते. तर इथे आपल्या मस्त 100% खुसखुशीत आणि कमी तेलकट अशा या कडाकण्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तुम्ही ते पाहू शकता की ती आपली मस्त खुसखुशीत अशी ही कडाकणी झालेली आहे. जवळपास 10 ते 15 दिवस या कडाकण्या आरामात टिकतात. व्हिडिओ जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना आवर्जून शेअर करा. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.